सर, यासाठी मला एखादी स्क्रिप्ट सुचवा ना. नमस्कार. नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी, SK Malika चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाईव्हवर बोलणार आहोत सध्या चालू असलेल्या मराठी मालिकांबद्दल. खरंच या मालिका बघण्यासारखा आहेत का, की फक्त आपला वेळ वाया घालवतायत? जर हे लाईव्ह तुम्ही ऐकत असाल तर लगेचच लाईक करा आणि तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. मंडळी, आजकाल मराठी मालिकांमध्ये तेच तेच सीन, तेच ड्रामे, सासू वाईट, सून बिचारी, दर 2 दिवसांनी अपघात आणि दर महिन्याला नवीन व्हिलन. असं नाही वाटत का तुम्हाला की फक्त एपिसोड वाढवण्यासाठी कथा ओढून ताणून चालू आहे म्हणून? आता मला सांगा, तुमच्या मते सध्या चालू सर्वात फालतू मराठी मालिका कोणती? त्या मालिकेचं नाव तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. खाली तुम्ही कमेंट करू शकता की तुम्हाला कोणती मालिका जास्त आवडते किंवा कोणती मालिका जास्त ओढून ताडून दाखवली जात आहे. आणि मी सगळ्याच कमेंट वाचणार आहे.
बऱ्याच मराठी मालिका नवीन येत आहेत, बऱ्याच मराठी मालिका खूप आधीपासून सुरूही आहेत, काही बंद झाल्यात, पण त्यामध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवणारी मालिका हाताच्या बोटांवर मोजण्या इतक्याच आहेत. त्यातल्या पण काही मालिका अशा आहेत ज्या प्रेक्षकांचा अमूल्य वेळ वाया घालवताना दिसत आहेत, कारण त्या मालिका जेव्हा टीव्हीवर म्हणा किंवा इतर माध्यमांवर जेव्हा प्रसारित होतात त्यावेळेला बरेच लोक आपली प्रतिक्रिया नोंदवतात आणि त्यातून हे दिसतं की त्या मालिकेला किती लोक सपोर्ट करतायत वगैरे वगैरे. आजच्या लाईव्हमध्ये 6 व्ह्युअर्स कनेक्ट आहेत जे आत्ता हे लाईव्ह ऐकतायत. त्यांना मला विचारायचं आहे की तुम्हाला सध्याची सर्वात जास्त आवडणारी मालिका कोणती आहे? खाली नोंदवा तुमचं मत. किंवा कोणत्या मालिकेबद्दल तुम्हाला चीड येते की त्या मालिकेमध्ये ओढून ताणून काहीतरी दाखवलं जात आहे. अशाही काही मालिका आहेत ज्या प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी काहीतरी वेगळंच दाखवतात. त्या मालिकेचं नाव मी घेण्यापेक्षा जर तुम्ही कमेंटमध्ये नोंदवलं ना तर त्या विषयावर आपल्याला बोलता येईल. 9 व्ह्युअर्स यावेळेला कनेक्ट आहेत जे आता हे लाईव्ह ऐकतायत. आता 14 व्ह्युअर्स झालेत जे हे लाईव्ह ऐकतायत. तर मला त्यांना असं म्हणायचं आहे, तुमची आवडती मालिका कोणती किंवा तुमची नावडती मालिका कोणती आहे? तुम्ही त्याबद्दल खाली कमेंटमध्ये लिहिलं तर त्या विषयावर आपण बोलू शकतो, तुमचंही मत मी जाणून घेऊ शकतो.
मराठी मालिका म्हटल्या तर अनेक मराठी प्रेक्षकांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. तुमच्या आमच्या घरातली कथा जवळजवळ सारखीच दाखवण्यात आलेली असते. पण शेवटी कुठून ना कुठून त्या मालिकेमध्ये असा ट्विस्ट आणतात की ती मालिका खूपच रंगतदार होते आणि मग त्या मालिकेचा TRP वाढलेला असताना त्या जोडीच्या इतर कॉम्पिटिटर मालिका स्वतःचा TRP वाढवण्यासाठी आपल्याही मालिकेमध्ये वेगळा बदल करतात आणि हेच कॉम्पिटिशन एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढते की काही मालिकेंचा TRP घसरतो. माझ्या माहितीनुसार मराठी मालिकेंचं जे काही एक वर्चस्व आहे ते मराठी प्रेक्षकांमध्ये खूप मोठं आहे. फक्त हे लाईव्ह ऐकू नका, तर या लाईव्हमध्ये इंटरेस्ट सुद्धा घ्या. खाली कमेंटमध्ये काहीतरी लिहा मालिकेबद्दल, कोणती मालिका आवडते वगैरे. थोडा वेळ मी थांबतो, 10 एक सेकंद वाट बघतो कोण कमेंट करते का. अजूनपर्यंत कोणी कमेंट केलेली नाहीये. लाईव्हमध्ये जॉईंट असणाऱ्यांची संख्या सध्या 8 आहे. थोड्या वेळापूर्वी संख्या 20 होती. अचानक लाईव्ह मधले 12 जण हे लाईव्ह सोडून गेलेत, पण ते पुन्हा कनेक्ट होतील अशी आशा आहे. घ्या, 8 वरून 2 प्लस 10 झालेत.
अच्छा मित्रांनो, तुम्हाला आठवते का, एक मालिका खूपच लोकांमध्ये लोकप्रिय झाली होती. त्या मालिकेचं नाव मी तुम्हाला सांगतोय. त्या मालिकेला जर तुम्ही पाहिलं असेल तर नक्कीच तुम्ही तिला कमेंटमध्ये मला सांगाल. होणार सून मी ह्या घरची ही मालिका खूपच लोकप्रिय झाली होती. हिचं जे शीर्षक गीत होतं ते आजही लोक पुन्हा पुन्हा पाहताना दिसतायत, कारण त्या मालिकेतील लीड ॲक्ट्रेस तेजश्री प्रधान ही होती आणि तिच्याबरोबर ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणीताई हटगंडी सुद्धा होत्या. त्यांनी सुद्धा या मालिकेच्या शीर्षक गीतात जो काही अप्रतिम डान्स केला आहे तो आजही पुन्हा पुन्हा पाहण्यासारखा आहे. होणार सून मी या घरची, त्यामध्ये तेजश्री प्रधान, बहुतेक तिचं नाव जान्हवी होतं त्यात. एक लाईक आलेली आहे, छान वाटतंय. तर तिचं नाव जान्हवी होतं आणि ती त्या मालिकेमधील असलेल्या अभिनेत्याला म्हणजेच श्री त्याचं नाव होतं. आणि काही असं वाक्य झालं की ती म्हणायची, काहीही हा श्री. तर तो एक छोटासा डायलॉगही काफी जास्त व्हायरल झाला होता. आणि याच मालिकेनंतर या दोघांनी, म्हणजे त्या मालिकेतला हिरो शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान या दोघांनी लग्नाची गाठ बांधली होती. जणू प्रेक्षकांनी एक रेड का सॉरी ग्रीन सिग्नलच दिला होता की नाही, तुम्हाला आता लग्न केलंच पाहिजे. आणि त्यानंतर त्या दोघांना असं वाटलं की हो, आपण दोघं एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. आणि शेवटी प्रेक्षकांच्या मनासारखं झालं. दोघांनीही घरच्यांच्या संमतीने लग्न केलं. पण महत्वाचं म्हणजे पुढे जाऊन हे लग्न टिकलं नाही.
सुखदेव सरांनी कमेंट केली आहे हाय म्हणून. Hi sir, thank you so much तुम्ही कमेंट केल्याबद्दल. तुम्ही बहुतेक कालच्याही लाईव्हला कमेंट केली होती. मला तुम्हाला विचारायचं आहे सर की आता ज्या मालिकेबद्दल मी बोलतोय, होणार सून मी ह्या घरची, ही मालिका तुम्ही तर नक्कीच पाहिली असेल. काही आठवणी आहेत का तुमच्या त्या मालिकेबद्दल? आणि विषय आपला हा होता की त्यानंतर शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान या दोघांनी लग्न केले, पण दुर्दैवाने ते लग्न टिकलं नाही. दोघांनीही खूप कमी वेळ संसार करून वेगळं होण्याचा निर्णय घेतला आणि शेवटी ते वेगळे झालेही. त्यानंतर आपण शशांक केतकर म्हणा किंवा तेजश्री प्रधान या दोघांना वेगवेगळ्या मालिकेंमध्ये काम करताना पाहिलंय. आजही दोघांची लोकप्रियता खूप चांगली आहे. शशांक केतकरने त्यानंतर आपल्या शाळेतील मैत्रीण, आता तिचं एक्झॅक्ट मला नाव आठवत नाहीये, तिच्याशी लग्न केलं, म्हणजे लग्नाची गाठ बांधली. नंतर असं ऐकण्यात आलं की तिचं म्हणजे त्याचं शशांक केतकरचं शाळेतल्या मैत्रिणीशी आधीच प्रेमसंबंध होते म्हणून, आणि शेवटी त्याने तिच्याशी लग्न केलं. आणि त्यानंतर त्या दोघांना एक बाळही झालं. आता बहुतेक दुसरं बाळ झालंय, लेटेस्टमध्ये न्यूज आहे. आणि महत्वाचं म्हणजे तेजश्री प्रधान आजही आपल्याला प्रश्न पडतो की कधी लग्न करणार आहे? तर अनेक जण तिच्याशी लग्न करायला उत्सुक असतील, सिने क्षेत्रातील किंवा इतर क्षेत्रातील, पण ती आता बहुतेक होणारा नवरा नीट पारखून घेईल असंच काहीतरी चित्र दिसतंय. कारण शेवटी नाही म्हटलं तरी तिला एक धक्का बसला असणार आहे. जे पहिलं लग्न एवढं छान प्रकारे झालं, पहिली मालिका सुपरहिट झाल्यानंतर आणि त्यानंतर हे अशा प्रकारे डिवोर्स वगैरे. एक वेळ मुलांसाठी तितकंच सोपं आहे सगळं, पण मुलींसाठी तितकं सोपं नसतं. मुलांकडे त्या नजरेने लोक जास्त नाही पाहत, पण स्त्रीकडे पाहतात. त्याला कारणीभूत आपला समाज देखील आहे. पण हळूहळू समाज सुद्धा आता बदलतोय. बहुतेक विषय माझा भरकटत असेल. महत्वाचं म्हणजे त्या मालिकेची मला आठवण झाली, होणार सून मी ह्या घरची, जी एक वेळ खूप गाजली होती, एवढी गाजली होती की विचारून सोय नाही. त्या मालिकेने चांगला TRP गाठला होता. मालिका असावी तर अशी, एखाद्या फॅमिलीने संपूर्ण घरातल्यांनी बसून बघावी अशा प्रकारची, असं त्यावेळी लोक सोशल मीडियावर म्हणत होते. बरेच लोकांना त्यावेळेला असं म्हणताना ऐकलंय अनेकांनी की चला होणार सून मी लागणार आहे, मला लवकर पोहोचलं पाहिजे. आणि लोक पोहोचायची सुद्धा, एकत्र घरातली लोक बसून मालिका पाहायची. आत्ता आपल्या या लाईव्हला 10 लोक कनेक्ट आहेत. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमची एखादी आवडती मालिका कोणती आहे? तुम्ही फक्त मी काय म्हणतोय ते ऐकण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या मनात काय आहे ते सुद्धा खाली कमेंटमध्ये व्यक्त करा. मला सुद्धा कळलं पाहिजे मी नेमकं कोणत्या विषयावर बोललं पाहिजे. आज मराठी मालिकेंमध्ये नवनवीन अभिनेत्री येताना दिसत आहेत आणि त्यांची संख्याही वाढते.
अशीच एक आली होती मालिका, जी मालिका आली कधी आणि गेली कधी हे कळलंच नाही. त्या मालिकेचं नाव शेतकरीच नवरा हवा. त्या मालिकेतला जो मेन हिरो होता त्याचं नाव त्या मालिकेत सयाजी म्हणून होतं आणि त्या मालिकेतली हिरोईन तिचं नाव होतं सारिका, सानिका, सानिका. पण शेवटी तीही मालिका आली आणि लवकर गुंडाळण्यात आली. ती मालिका परत कधी गेली कळलंच नाही. पण त्या मालिकेतली जी लीड ॲक्ट्रेस होती सानिका नावाची, जी पहिल्यांदाच मालिके क्षेत्रामध्ये नवीन अभिनेत्री बनली होती, तिला शेवटी आत्ता स्टार प्रवाहाच्या लेटेस्ट मालिकेत अभिनेत्रीचा रोल नाही तर विलनचा रोल करावा लागतोय. म्हणजे काय परिस्थिती आहे बघा. ती या मराठी मालिका क्षेत्रामध्ये अभिनेत्री बनायला आली होती आणि तिला पहिली मालिका मिळते सुद्धा, त्यात ती पहिल्या मालिकेत अभिनेत्रीचा रोल करते सुद्धा. पण शेवटी नाईलाजास्तव पुढे जाऊन काम मिळत नाही म्हणून तिला विलनचा रोल करावा लागतोय. आणि ती आता ज्या मालिकेत काम करते ना, त्या मालिकेचंही मी तुम्हाला नाव सांगणार आहे. नशीबवान, नशीबवान म्हणून मालिका आहे स्टार प्रवाहावर, ज्यामध्ये लीड रोल करत आहेत महेश कोठारे सर यांचे चिरंजीव आदिनाथ कोठारे आणि जी लीड रोल ॲक्ट्रेस आहे तिचं नाव तर मला लक्षात नाहीये, पण तिचं नाव मालिकेत गिरिजा आहे. आता ही गिरिजा आणि आदिनाथ कोठारे या दोघांचं या मालिकेत लग्न झालंय, तरीही या दोघांना वेगळं करण्यासाठी शेतकरीच नवरा हवा या मालिकेतील लीड ॲक्ट्रेसमधली सानिका ही आता नशीबवानमध्ये दाखल झाली आहे विलन म्हणून आणि ती या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करते.
म्हणजे माझा सांगायचा उद्देश काय, अभिनेत्री बनायचं स्वप्न बघून आलेली सानिका आज विलनचा रोल करते. का तर कळून चुकलंय, कॉम्पिटिशन खूप हाय आहे आणि इथे टिकायचं असेल तर कधी कधी खूप मोठा ब्रेक सुद्धा घ्यावा लागतो आणि जर तो ब्रेक खरंच परवडणारा नसेल तर आपल्याला नाईलाजास्तव पैशासाठी आणि पुढे लोकांमध्ये कंटिन्यू दिसण्यासाठी कुठलंही काम करावं लागतं. मी असं म्हणत नाहीये सानिका करत असलेलं काम चुकीचं आहे किंवा वाईट आहे. कोणतंही काम छोटं नसतं, पण नक्कीच ऍक्ट्रेस बनायचं स्वप्न बघून आलेली सानिका आज विलनचा रोल करताना नक्कीच तेवढी खुश नसणार आहे. कारण माणसाने ठरवलेलं काय असतं आणि जर त्या व्यतिरिक्त करायला मिळतं, भले पैसा मिळू दे, पण शेवटी थोडंसं मन नाराज असतं. पण माझं म्हणणं आहे, सानिकाने आज मनाला समजवावं किंवा समजवलं सुद्धा असेल की कोई काम छोटा नाही होता. बहुतेक तिला ही एक संधी सुद्धा आहे की तिच्यातला विलन कसा लोकांसमोर दिसतो किंवा कसा ती दाखवू शकते याची. आता मगातपासून मी तुमच्याशी बोलतोय, साधारण आपण 23 मिनिटं 40 सेकंद बोलतोय. आत्ता 9 लोक या लाईव्हला कनेक्ट आहेत, 2 लाईक आल्यात आणि एकच कमेंट आली आहे सुखदेव लसुरे या सरांची. मी अजून सुद्धा तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्हीही कमेंट करा. परत एकदा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद करतो की तुम्ही एवढा वेळ या लाईव्हवर थांबलात, माझं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं. खरं तर मला मराठी मालिकेंबद्दल बोलायला किंवा त्याबद्दल अजून जाणून घ्यायला आवडतं, तर तुमच्याकडेही काही माहिती असेल तर तुम्ही ती शेअर करा, खाली कमेंटमध्ये नोंदवा, तर मला कळेल. या लाईव्हला अजून रंगतदार किंवा एकदम छान बनवण्यासाठी तुम्ही सुद्धा मला काही ना काही टिप्स देऊ शकता.
लाईव्हवर असणाऱ्यांची संख्या सध्या 6 आहे आणि ही संख्या जर आता 9 झाली आहे संख्या. तुम्ही हे लाईव्ह ऐकताना तुमच्या मोबाईलवर खाली कमेंट बॉक्स दिसत असेल, तुम्ही तिथे तुमचं मत नोंदवू शकता. तुम्हाला काय विचारायचं आहे विचारू शकता, काय बोलायचं आहे बोलू शकता. तुम्हाला स्टार प्रवाह या चॅनलवरील कोणती मालिका आवडते किंवा कोणती मालिका आवडत नाही किंवा कोणत्या मालिकेबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे. जसं इंद्रायणी मालिका ही सध्या स्टार प्रवाह या चॅनलवर खूपच गाजते. त्यातील श्रीकला, ती रत्ना, पोपटराव लांडगे या तिघांनी मिळून ज्या मालिकेत धुमाकूळ घातलाय त्याबद्दल तुमचं काय मत आहे? या लाईव्हमध्ये ऐकणाऱ्या सगळ्यांना मी रिक्वेस्ट करतो, काहीतरी कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून मला कळेल तुम्ही ऐकताय मला. चला तर मग आता हे लाईव्ह मला आटोपतं घ्यावं लागेल, कारण लाईव्ह ऐकणाऱ्यांची संख्या खूपच कमी झाली आहे. जे आता 5 लोक हे लाईव्ह ऐकतायत, आता 7 झाले. त्या लोकांना मनापासून मी धन्यवाद देतो, तुम्ही आत्तापर्यंत मला ऐकताय त्यासाठी. भेटू आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. तूर्तास हे लाईव्ह मी थांबवतो. Thank you.